नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 15,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1551, सर्वसाधारण भाव मिळाला 1051 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 10,112 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली 7,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1381, सर्वसाधारण भाव मिळाला 1150. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 5983 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 151, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 875. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली 4500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1375, सर्वसाधारण भाव मिळाला 850 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या वकाली 3583 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 800 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 16,660 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1300, सर्वसाधारण भाव मिळाला 1175 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 14,690 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1310, सर्वसाधारण भाव मिळाला 1180. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 450, जास्तीत जास्त भाव मिळाला 1271, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याच्या वकाली 48,415 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 850. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 45,520 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1850, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 14,577 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6020 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.